नंतर टाकावं लागतं.
हा, झालं.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी अविनाश दत्तात्रय शिंदे, शहीद काकासाहेब शिंदे यांचा भाऊ. मित्र हो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की 23 जुलै 2018 रोजी काकासाहेब शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी कायगाव टोका येथे जलसमाधी घेतली होती. त्यानंतर आमच्या कुटुंबावर जी शोककळा पसरली, त्या आमच्या कुटुंबाला सावरण्यासाठी सर्वप्रथम कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव हे आमच्या घरी येऊन आमच्या कुटुंबाचं सांत्वन केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी मला कॅश स्वरूपात 5 लाख रुपयाची मदत केलेली आहे. या अनुषंगानं मला बरेचसे 2 दिवसापासून बरेचसे खूप फोन येत आहेत आणि विचारतायत की हर्षवर्धन दादांनी खरंच मदत केली का, खरंच मदत केली का? तर मी त्या सर्वांना सांगू इच्छितो की हर्षवर्धन दादांनी मला 5 लाख रुपयाची मदत कॅश स्वरूपात केलेली आहे आणि या प्रचंड फोनमुळे मला मनस्ताप झालेला आहे, म्हणून मला हा शेवटी निर्णय घ्यावा लागला. जनतेसमोर हा विषय मांडावा लागला की हर्षवर्धन जाधवांनी मला 5 लाख रुपयाची मदत केलेली आहे. त्यामुळं मी हा निर्णय घेतला की आपण फेसबुकला येऊन किंवा व्हिडिओद्वारे सर्वांना सांगू. तसेच माझ्या कुटुंबाला दुःखातून सावरण्यासाठी तसेच सांत्वन करण्यासाठी इतर जे समाज बांधव आले, त्यांनी जी मदत केली त्यांचेही मी शतशः आभार आणि आभार मानतो आणि त्यांचाही मी कायम ऋणी राहील. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.